त्या योजनेच्या माध्यमातून कमीत कमी 2 लाख विद्यार्थ्यांना अतिशय पोषक आणि शुद्ध चांगलं जेवण मिळत आहे.
8 घेऊ ना पहिले, 8 घेऊ पहिले,
त्यामुळे निश्चितच आमदार महोदयांनी सांगितलेल्या सूचना ज्या काही राहिल्या असेल तर मी आदिवासी विभागाच्या माध्यमातून बैठक घेऊन उर्वरित सूचनेचं आम्ही पालन करू एवढं सांगू इच्छितो.
काही गरज नाही ना.
परंतु सेंट्रल किचनच्या माध्यमातून मिळणारं जे भोजन आहे शुद्ध आणि अतिशय चांगलं मिळत आहे. मी त्या ठिकाणी सकस आहार मिळत आहे, सकस आहार, पौष्टिक अन्न मिळत आहे.
मग ते सांगू ना.
त्यामुळे कुठल्या प्रकारची हायजेनिक आहे आणि त्यामुळे आमच्या आदिवासी युवकांना अतिशय चांगलं जेवण मिळत, भोजन मिळत असल्यामुळे आतापर्यंत कुठल्याही प्रकारची तक्रार आली नाही.
लगेच करू.
आणि आमदार महोदयांना मी स्वतः भेट दिली आणि आमदार महोदय आणि आम्ही विचार केला, संकल्प केला भविष्यातला, तर त्या मुंडे गाव येथील सेंट्रल किचन जे आहे फक्त आणि फक्त आदिवासी विद्यार्थ्याचं हित जोपासणे आणि त्यांना सकस आणि पौष्टिक आहार मिळावाच्या अनुषंगाने सुरू केलेली योजना आहे. त्या आम्ही दोन्ही आमदार महोदय आणि मी वैयक्तिक जाऊन भेट देईल. काही जर त्रुटी असेल तर ते दोघं मिळून आम्ही सोडवणार आहोत, एवढं निश्चित.
सन्माननीय सदस्य डॉक्टर किरण,
म्हणणं एकच आहे मंत्री महोदयांना का ज्या वेळेस तो 28 कॉन्ट्रॅक्टर भाजीपाला सगळ्याच वस्तू पुरवत होते, अन्न व औषधाच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली ती आणि त्यांच्यावर कारवाई केली, परत त्याला मुदतवाढ दिली. माझं म्हणणं आहे त्याच्या काळ्या यादी टाकून त्याला डायरेक्ट बंद करा ना. ज्या आता त्यांनी जर समजा परत चालवलं, परत झालं, परत खराब अन्नच मुलांना देणार का? माझी विनंती अध्यक्ष महोदय की 44 शाळा आहे, 18,000 विद्यार्थी, 18,000 विद्यार्थ्याला आतापर्यंत 3 वर्ष त्यांनी या ठिकाणी ज्या काही वस्तू खाऊ घातल्या ती निकृष्ट दर्जाच्या घातल्या. तो जर त्याच्यावर परत त्याला आपण मुदतवाढ दिली, माझी विनंती आहे की त्याचा लायसन रद्द करून त्याला कुठंच काम मिळालं नाही पाहिजे, माझी हीच विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, आमदार महोदयांनी विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने 25 फेब्रुवारीला FDAने परवाना रद्द करण्याच्या सूचना दिल्या, पत्र दिलं, त्या अनुषंगाने कारवाई केली. आणि आता आमदार महोदय, मी प्रामाणिकपणे सांगतो, आज रोजी नवीन जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांच्या माध्यमातून सेंट्रल किचन सुरू आहे. त्यामुळे आपण दोघंही आदिवासी असल्यामुळे आणि आदिवासी विद्यार्थ्यांचं हित जोपासणार असल्यामुळे भविष्यात आपण त्या सेंट्रल किचनला भेट देऊ, हा कायमचा प्रश्न सोडू अशी अध्यक्ष महोदय आपल्याला मी हमी देतो.
डॉक्टर किरण.
अध्यक्ष महोदय, सेंट्रल किचनच्या माध्यमातून जो आश्रमशाळांना भोजन पुरवठा होतो, बऱ्याच वेळेला रस्त्याच्या ट्रॉफिकच्यामुळं 2-2, 2.5-2.5, 3-3 तास प्रवासामध्ये जात आहेत आणि विद्यार्थ्यांपर्यंत ते जेवण पोचतं, त्यानंतर ते त्यांना वाढलं जातं. तर याच्यामध्ये ज्या काही चपात्या बनवल्या जात आहेत ते एकावर एक टाकून नेल्या जातात, त्यानंतर त्याला शेद येणं किंवा त्या गिचगिचीत गिळगिळीत चपात्या होणं असा प्रकार बऱ्याच वेळेला होतो आणि भाताला तिथं जाऊन परत स्टीमिंग करावं लागतं आणि मग गरम करून हे जेवण द्यावं लागतं. तर मला वाटतं पूर्वीच्या काळी प्रत्येक आश्रमशाळेमध्ये भोजन व्यवस्था होती. तर मी मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न विचारतो की तिथं विद्यार्थ्यांना तुम्ही प्रत्येक आश्रमशाळेमध्ये भोजन व्यवस्था निर्माण करून ताजं जेवण देणार का?
4 4.
आणि जर असंच चालणार असेल, कलेक्टर महोदयांनी पण मवेशी आश्रमशाळेला भेट देऊन अधिकाऱ्यांनी सुद्धा शेरा दिला होता की ही जेवण व्यवस्था व्यवस्थित नाही आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांचं हित जोपासणार का व्यवस्थेचं हित जोपासणार आणि याच्यावर तुम्ही पुढची कारवाई काय करणार? पहिली गोष्ट, विद्यार्थ्यांना ताजं जेवण देण्यासाठी व्यवस्था निर्माण करणार का?
महोदय, आमच्या मुंडेगाव येथील सेंट्रल किचनमध्ये एकूण 38 आश्रमशाळा आणि 6 एकलव्य मॉडेल स्कूलमध्ये अंदाजे 16,378 विद्यार्थ्यांना आम्ही भोजन पुरवठा करतो. आणि अंतर आहे मान्य आहे, परंतु अंतर कमी करण्याच्या अनुषंगाने आम्ही नवीन 2 अधिक किचन सेंट्रल किचन सुरू केलेलं आहे. परंतु आमदार महोदय, स्पेसिफिक जर कुठल्या प्रकारची तक्रार असेल, स्पेसिफिक मला कल्पना आहे गावाची किंवा कुठल्या आश्रमशाळेची असेल तर निश्चित आपण त्याच्यावर चौकशी करून योग्य ती कारवाई करू. परंतु मी तुम्हाला जबाबदारी सांगतो अध्यक्ष महोदय, आमदार महोदयाच्या प्रश्नाच्या अधीन राहून त्या पोळ्या बनवण्याची जी प्रक्रिया होती आम्हाला माहीत आहे, कारण स्वतः आम्ही गेलो, सचिव महोदय ऐकतो, आम्ही पाहिलं, वैयक्तिक वास्तविकता काय ती बघितलेली आहे. कारण त्या ठिकाणी पोळ्या बनवणाऱ्या मशीनमध्ये काही त्रुट्या होत्या, त्या दुरुस्त केल्या आणि आता गरम पोळ्या सर्व विद्यार्थ्यांना मिळत आहे. त्यामुळे आणि वैयक्तिक काही जर तक्रार असेल तर आमदार महोदय द्या मला, भविष्यात आपण ते प्रश्न कायमचं सोडून टाकू.
लक्षवेधी क्रमांक 4. नाही बोल, पुकारतो ना मी. 4 नंबर.
अध्यक्ष महोदय, माझी लक्षवेधी ही आरफळ कालव्याच्या संदर्भामध्ये आहे. लक्षवेधी नंबर 4 कनेर.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे बोला.
अध्यक्ष महोदय, माझी लक्षवेधी आरफळ कालव्यासंदर्भातली आहे. कनेर धरणातून डावा कालवा जो कृष्णा नदीला छेदतो तो आरफळ कालवा म्हणून तयार झालेला आहे. एकूण 204 किलोमीटर पैकी अध्यक्ष महोदय 85 किलोमीटर हे साताऱ्यापर्यंत आहे आणि त्याच्या पुढं हा सांगली जिल्ह्याचा अध्यक्ष महोदय भाग आहे, ज्यासाठी एकूण 3.83 TMC पाणी प्रस्तावित आहे.
कन्हेर धरणमध्ये 0.44 TMC आणि तारळीमध्ये 3.39 TMC पाणी असं प्रस्तावित असताना सुद्धा अध्यक्ष महोदय, माझ्या भागाला 2020-21 मध्ये 2.3 TMC, 21-22 मध्ये 2.4 TMC, 22-23 मध्ये 2.5 TMC, 23-24 मध्ये 2.74 TMC, 3.8 TMC मंजूर असताना सुद्धा माझ्या परिसरावरती, माझ्या जिल्ह्यावरती, माझ्या जिल्ह्यातल्या पलूस, तासगाव, कवठेमहांकाळ तालुक्यावरती पाणी मिळण्याच्या बाबतीत अन्याय होतोय. या संदर्भामध्ये उत्तर अध्यक्ष महोदय आम्हाला हवं आहे.
अध्यक्ष महोदय, हा जो सातारा जिल्ह्यातील कन्हेर येथील जो प्रकल्प आहे त्यामध्ये अंदाजे साधारण 10 TMC पाण्याची क्षमता असणारे धरण आहे आणि त्यामधनं 205 किलोमीटरच्या कालव्याची लांबी आहे. पैकी 85 किलोमीटरचा कालवा सातारा जिल्ह्यात आहे आणि त्या पुढचा जो कालवा आहे तो सांगली जिल्ह्यामध्ये जातो. अध्यक्ष महोदय, त्या कालव्याची वाहन क्षमता 1000 क्युसेक्स होती सुरुवातीला, 800 क्युसेक्सनी तो कालवा इफेक्टिव्ह आज वाहतोय, परंतु 40 वर्षापेक्षा जास्त कालावधी झाल्यामुळे त्या कालव्याच्यामध्ये पाझराचं प्रमाण, फूट तुटीचं प्रमाण, स्ट्रक्चर जेव्हा बऱ्यापैकी डिप्लेट झाले, पडलेले आहेत, त्यामुळे जे पाणी ज्या क्षमतेनं त्या कालव्यातून व्हायला पाहिजे आणि 85 किलोमीटरपर्यंत मिळायला पाहिजे, अध्यक्ष महोदय मिळत नाही. वस्तुस्थिती जे मान्य सदस्य सांगतात ती बरोबर आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, त्या दृष्टीने आता राज्य सरकारनं मध्यंतरी तलारी धरणातून एक लिंक तयार करून या डाव्या कालव्याला जोडण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे अतिरिक्त 3 TMC पाणी त्याच्यामध्ये उपलब्ध होईल असं आज प्रथम दर्शनी दिसतं अध्यक्ष महोदय. आणि हे अध्यक्ष महोदय काम झाल्याच्या नंतर यातून मग हा जो कालवा आहे सांगली जिल्ह्याकडे जाणार आहे, तर साधारण 350 क्युसेक्सचं पाणी त्या सातारा जिल्ह्यातून 85 किलोमीटर हेडला आलं पाहिजे. ते जर उपलब्ध आपण करू शकलो तर मग मला तो उर्वरित आपली सन्मान्य सदस्यांची जी मागणी आहे त्या संपूर्ण क्षेत्राला पाणी मिळालं पाहिजे, जे मूळ लाभ प्रकल्पाच्या आराखड्यामध्ये आहे ते पाणी देण्याच्या संदर्भात अध्यक्ष महोदय आपल्याला कारवाई करण्यात येईल.
अध्यक्ष महोदय, हे पाणी खरं तर टेक्निकल अनेक तांत्रिक कारणात हे पाणी न मिळण्याचं, त्यामध्ये एक तांत्रिक कारण मंत्री महोदय असं आहे की पलूस कालव्याच्या पुढं ज्यामध्ये बांबवडे, तुरची, तासगाव शहर, बलवडी, पलूस इथे भूसंपादनासाठी साधारण 200 कोटी रुपये अध्यक्ष महोदय प्रस्तावित आहेत आणि लाईनिंगसाठी 40 कोटी रुपयाची मागणी सुद्धा विभागाने आपल्या विभागाकडे केलेली आहे. आता भूसंपादनासाठी पैसे मिळाले नसल्यामुळे सगळ्या कॅनल मुजवण्याची भूमिका कधी कधी शेतकऱ्यांना घ्यावी लागते, त्यामुळे अध्यक्ष महोदय पाणी पुढे येत नाही. आता आमच्यासाठी इतके वर्ष झालं आरक्षित असलेलं पाणी आज 2014 सालची ही आरक्षित असलेली आरक्षण केलेला GR आहे आणि 2014 सालापासून आज अखेरपर्यंत आम्हाला आमच्या हक्काचं पूर्ण पाणी मिळत नसेल अध्यक्ष महोदय, तर ती तरतूद येणाऱ्या काळामध्ये आपण कशी करणार आहात आणि ही जी मागणी विभागाच्या माध्यमातून केलेली आहे त्या मागणी संदर्भामध्ये सकारात्मक भूमिका जलसंपदा विभाग घेतोय का?
अध्यक्ष महोदय, एक गोष्ट बरोबर आहे की कालव्याची मी म्हटल्याप्रमाणे क्षमता कमी झालेली आहे आणि आता आपण पहिल्या MIPच्या टप्प्यामध्ये नाबार्डकडून जे आज आपल्याला उपलब्ध झालं आहे त्यामध्ये या कालव्यासाठी बेसिक दुरुस्ती करण्यासाठी तर संपूर्ण कालव्याचा जर आपण लायनिंग करायचं ठरवलं तर साधारण 500 कोटी रुपये लागतील अशी सद्यस्थिती आहे. परंतु जे काही स्ट्रक्चर मी म्हटल्याप्रमाणे पडलेले आहेत, जुने झालेले आहेत, ते जरी आपण दुरुस्त केले त्यासाठी 53 कोटी रुपये आता या टप्प्यात आपण दुसऱ्या टप्प्यात मंजूर केलेले आहेत आणि त्या कामाला दुसऱ्या टप्प्याऐवजी तो पहिल्या टप्प्यात घेता येईल का किंवा मग याच्यामध्ये काही प्राथमिकता बदलता येईल का अध्यक्ष महोदय, तर आपण तपासून पाहू. परंतु निश्चितपणे हा जो दुसरा जो भाग सन्मान सदस्यांनी जो व्यक्त केलेला आहे की 200 कोटी रुपये त्यासाठी जे आवश्यक ते भूसंपादनाकरता, तर त्याबद्दल मला वाटतं तातडीनं काही आपल्याला या बाबतीमध्ये काही कारवाई करता येईल का, कारण आज तो प्रस्ताव जो आहे भूसंपादनासंदर्भातला, आज आपण दोन भाग आहेत. एक तर उर्वरित कालव्याच्या भूसंपादनाकरता जी काही प्रलंबित प्रश्न आहे त्यासाठी आवश्यक निधी आहे तो आपण कसा उपलब्ध करता येईल अध्यक्ष महोदय, आपण निश्चितपणे विचार करू. परंतु आयोजक क्षेत्रामध्ये ज्या कालव्यातून आज पाणी जातं त्याला प्राथम्यानं पाणी दिलं पाहिजे ही आपली जी मागणी आहे त्याबद्दल शासन अतिशय सकारात्मक आहे.
8 घेऊ लगेच.
या बाबतीमध्ये निश्चितपणे कार्यवाही करण्यात येईल.
लक्षवेधी क्रमांक 8.
अध्यक्ष महोदय,
अवताडे एक मिनिट.
मागणी एकच आहे आमची, मंत्री महोदयांकडे मागणी एवढीच आहे की साधारण 385 हेक्टरचे निवाडे झालेले आहेत, 400 हेक्टरचे भूसंपादन व निवाडे दोन्ही राहिलेले आहेत. त्यामुळे हे जे निवाडे राहिलेले आहेत जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या विभागाच्या माध्यमातून आपण आदेश द्यावेत, कारण शासनाचे पैसे तिथे अकाउंटवरती येऊन पडलेले आहेत. शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे मिळाले पाहिजेत आणि शेतकऱ्यांच्या हक्काचं पाणी सुद्धा मिळालं पाहिजे, हीच भूमिका आपण घ्यावी अशी विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, निश्चितच सन्मान्य सदस्यांनी जी सूचना केलेली आहे, तर मी आजच आमच्या अपर मुख्य सचिवांना संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना या तात्काळ सूचना देण्याची आम्ही कार्यवाही करू आणि निधी उपलब्ध आहे, अवॉर्ड झालेले आहेत, तर तात्काळ या सगळ्या संबंधित लाभ शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला देण्यासंदर्भात अध्यक्ष महोदय कार्यवाही करण्यात येईल.
लक्षवेधी क्रमांक 8.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 8 या लक्षवेधीचं उत्तर अद्यापपर्यंत मिळालं नाही असं मला समजतंय.
सन्माननीय सदस्य, लक्षवेधी क्रमांक 8चे ग्राम विकास विभागाकडे हस्तांतरित प्रस्तावित असल्याने सदरची लक्षवेधी सूचना पुढे ढकलण्याबाबत मंत्री महोदयांनी विनंती केली. लक्षवेधी क्रमांक 9.
बोलू द्या, बोलू द्या.
अध्यक्ष महोदय, मुद्दा तरी ऐकून घ्या.
बोला.
मी देवभूमी आणि संतभूमीतून या ठिकाणी तिथल्या मागण्या मागायसाठी या सभागृहात अध्यक्ष महोदय सांगतोय आणि या सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय जवळजवळ 14 संत आहेत.
सन्माननीय सदस्य, लक्षवेधी पुढे ढकललेली, उद्या आपण ती घेऊ.
ते अध्यक्ष महोदय बरोबर आहे, पण लक्षवेधी पुढे ढकल, पण उद्या घ्यावी, उद्या.
लक्षवेधी क्रमांक 9.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 9.
छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, यामध्ये मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे की ज्या वाहनाच्या बाबतीतला बोगस रजिस्ट्रेशन झालं त्याची यावरची कारवाई त्यांनी तिथल्या एका क्लरिकल पोस्टच्या श्रीमती प्रगती लाड कनिष्ठ लिपिक यांनी त्यावर त्यांनी कारवाई केलेली आहे. परंतु अध्यक्ष महोदय, हे केवळ खालच्या स्तरावरून होत नाही. मंत्री महोदय आमचे मित्र आहेत, त्यांना या सगळ्या व्यवस्थेची माहिती आहे, अतिशय चांगलं काम ते उत्तम काम करतात आहे. म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती असणार आहे आणि त्यांच्या नावामध्येच आहे प्रताप सरनाईक, त्याच्यामुळे जो आपल्या विभागामध्ये जो प्रताप चालत असतो तो प्रताप आपण सरनाईक म्हणून तो संपवला पाहिजे, ही आमची सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी जे मी सांगितलं की तिथले जे डेप्युटी RTO आहे मोरे, कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्याच्या संगनमताशिवाय आदेशाशिवाय ही कामं होत नाही. हे काम करणारं एक रॅकेट आहे आणि ते रॅकेट त्या दिवशी एकच वाहन पकडल्या गेल्यामुळे तुम्ही त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. माझी स्पेसिफिक विनंती आपल्या मंत्री महोदयांना असणार आहे की आपण हे जे आहे संपूर्ण रॅकेटची चौकशी करणार आहात का, नंबर 1. नंबर 2, याला अनुसरूनच आमच्या इकडे RTO post ही जवळजवळ निर्माण झालेली आहे, परंतु 4 वर्षापासून तो तुम्ही त्या ठिकाणी RTO येऊ देत नाही. त्या ठिकाणी डेप्युटी RTO च्या माध्यमातूनच हे काम चाललं जाते. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की chandrapur जिल्हा हा औद्योगिक जिल्हा, कोळसा, सिमेंट, खनिज वाहतूक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ही वाहतूक होत असताना ट्रान्सपोर्टची वाहनं खूप आहे आणि या ट्रान्सपोर्टच्या वाहनाच्या माध्यमातून फार मोठी कमाई मदत या सगळ्या लोकांना होत असते. म्हणून तिथला एकदा कोणी आला तिथे की कोणी जायलाच पाहत नाही. कोणत्या अधिकाऱ्याविषयी आमच्या मनामध्ये आकस नाही आहे, परंतु त्यांची जी कामं आहे मंत्री महोदय ती ते करत नाही. ते केवळ आणि केवळ जे मोठे ट्रान्सपोर्टर आहे त्यांच्या घरी जाऊन, त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांचे रजिस्ट्रेशन, त्यांचं वाहनाची तपासणी करतात. कोणतीही तपासणी न करता वाहनांना सरसकट त्या ठिकाणी परवानगी दिल्या जाते. आणि असं जर म्हणाल तर मंत्री महोदयांनी जर परवानगी दिली तर मी काही वाहनांची व्हिडिओ काढून सुद्धा पाठवतो. जे वाहन रस्त्यावर चालण्यायोग्य नाही, कोणत्या शेंबड्या पोराला समजतं की हे वाहन योग्य नाही आहे, प्रदूषण करणार आहे, या ठिकाणी कधी या वाहनाच्यामुळे अपघात होऊ शकतो. जे चालक आहे त्यांच्या प्रकारची कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी चौकशी केल्या जात नाही. हे परराज्यातले आलेले चालकांना त्या ठिकाणी कामावर ठेवलं जाते. हे सगळं असताना परिवहन अधिकारी केवळ आणि केवळ मोठ्या ट्रान्सपोर्टरच्या मागे असतात. हे जे परिवहनाचं काम आहे, ज्या ठिकाणी शिस्त लागण्याचं काम आहे ते मात्र होत नाही. आणि म्हणून या ठिकाणी मंत्री महोदय ही कारवाई करणार आहेत का मोरवेवर? आणि दुसरं, या ठिकाणी RTOची जे पोस्ट दिलेली आहे chandrapur मध्ये, ती RTOची पोस्ट कधी भरणार आहे? यानंतर एक तिसरा प्रश्न मला असणार. नाही नाही, अच्छा मीच आहे का अध्यक्ष महाराज? सोबतच chandrapur मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पॉवर प्लांट आहे आणि पॉवर प्लांट असल्यामुळे त्या ठिकाणी राख खूप मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होते. आता ती राख सिमेंट कंपन्यांमध्ये दिली जाते. तीच राख जे फिलिंगचं काम आहे रोडच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या ठिकाणी असेल कुठे तर त्या फिलिंगच्या ठिकाणी नेलं जाते. परंतु ही राख नेत असताना जे बल्कर आहे ते त्यांची एक ठराविक वेळ आपण ठरवून दिलेली पाहिजे, कारण की ते सिटीच्या मध्यभागातून जातात, त्या बल्करची वाहनांची तपासणी केली पाहिजे. नंबर 2, सगळ्यात गंभीर की आपण राखेमुळे खूप मोठं प्रदूषण होते, कोणाला एक माहिती आहे. परंतु chandrapur मध्ये आत्ताच एक 4 दिवसापूर्वी एक अपघात झालेला nagpur रोडवर, फार मोठा अपघात. तो अपघात झाला कसा मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, की त्या ठिकाणी जे राखेचा ट्रक होता तो त्या राखेच्या ट्रकमध्ये, तो ओपन ट्रकमध्ये ती राखी नेला जात होती आणि ती त्या एका डिवायडरला जोराने धडकली आणि त्या धडकल्यामुळे एक प्रकार असा धुरांडा तयार झाला त्या राखेतून आणि मागे येणारी आपल्याच मंडळाची ST महामंडळाची परिवहन मंडळाची हे बस त्या ठिकाणी धडकली आणि एका ड्रायव्हरचा त्यामध्ये मृत्यू झाला, अनेक लोक जखमी झाले. ह्या सगळ्या घटना केवळ आणि केवळ परिवहन अधिकारी आपलं काम योग्यपणे बजावत नाही म्हणून ते केलं पाहिजे. सोबतच आपण कधी जर एखादा या अनपेक्षितपणे या तुम्ही chandrapur ला, तुम्ही त्या एकंदरच व्यवस्थित जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही त्या ठिकाणी तात्काळ कमीत कमी 11 लोकांना सस्पेंड कराल. इतकी अव्यवस्था त्या विभागामध्ये आहे. केवळ घरी बसायचं, जे आपले त्यांचे मंथली ठरलेले आहे ते मंथली घ्यायचं आणि जो मंथली देत नसेल त्याच्या गाड्या लावायच्या, हे एवढे एकमेव धोरण आहे. याच्यापेक्षा गंभीर बाब सांगतो, या ठिकाणी एक RTOचे एक असिस्टंट RTO होते, त्यांची बदली झाल्यानंतर सुद्धा दर महिन्याला त्यांचा माणूस chandrapur ला येतो आणि तो सगळा मोठी बॅग, वजनदार बॅग त्या हा
सन्माननीय सदस्य, उत्तर घ्यायचंय.
बस एक 2 मिनिटात उत्तर घ्यायचं. तर ही सुद्धा या सगळ्या गोष्टीची चौकशी मंत्री महोदय करतील अशी मला विनंती आहे.
5 मिनिटं सभागृहाची वेळ 5 मिनिटं वाढवण्यात येते.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय आमदार श्री किशोर जोरगेवार अतिशय चांगला प्रश्न ह्या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. त्यांनी 3 प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत. प्रामुख्यानं जे प्रश्न त्यांनी विचारला होता, प्रश्न क्रमांक 1, श्री किसन तानाजी कुंभारे, शिवमंदिर वार्ड chandrapur यांचे नावे जे वाहन 19/11/2019 रोजी संगणकीय प्रणालीद्वारे 4.0 वर बॅकलॉग करून त्यांच्या मोबाईल क्रमांक जो नोंदवलेला आहे त्यानुसार त्यांना कार्यालयातील सर्व हस्तांतराचे कामकाज जे आहे ते 4.0 या संगणकीय प्रणालीवर होत असल्याने वाहन मालक यांनी नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावरच OTP वापरून वाहन हस्तांतरासाठी 4.0 प्रणालीमधून प्राप्त ऑनलाईन नमुना अर्ज 29 व 30 तसेच वाहनाचे चेसिस प्रिंट, मूळ नोंदणी प्रमाणपत्र, वाहनाचा वैध विमा वगैरे जी काही POC किंवा कागदपत्र लागतात त्याचे दस्तऐवज त्यांनी नियमानुसार 750 रुपये शुल्क भरल्याने त्यानुसार ती कारवाई करण्यात आली.
हा,
अध्यक्ष महोदय, ही वस्तुस्थिती आहे जे जोरगेवार साहेब यांनी सांगितलं की काही ठिकाणी काही चुका होत असतात अधिकाऱ्यांवर, परंतु ज्यावेळेस आमच्या संबंधित डिपार्टमेंटला याची माहिती होते त्यामुळे त्यांच्यावर वेळोवेळी कारवाई केली जाते आणि त्यानुसार ही कारवाई सुद्धा केली होती. ही चुकीच्या पद्धतीनं हे बोगस आधार कार्ड कुंभारे यांचे बनवून ते कुंभारे यांच्या नावानं वाहन खरेदीकार यांनी बोगस जी नोंदणी करून घेतली त्यावर आमच्या अधिकाऱ्यांच्या ही फसवणूक लक्षात आल्यानंतर त्यांनी ताबडतोब FIR केला आणि आरोपींवर गुन्हा सुद्धा दाखल झाला अध्यक्ष महोदय. त्यामुळे ती कारवाई होत राहते. आणि दुसरा प्रश्न त्यांनी जो विचारला होता की सदर प्रकरणामध्ये अंतिम मान्यता सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी दिलेली आहे आणि श्री किरण मोरे ज्यांचं नाव त्यांनी घेतलं त्यांचा आता कालावधी त्यांना टेम्पररी त्या ठिकाणी चार्ज दिलेला आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे निश्चितपणे आज हायकोर्टामध्ये ह्या संदर्भात chandrapur RTOच्या नियुक्तीबाबत औरंगाबाद हायकोर्टामध्ये आज निकालच आहे, आजच निकाल आहे आणि त्या निकालाच्या अधीन राहून RTOची ताबडतोब नियुक्ती केली जाईल. त्यामुळे तुम्हाला भविष्यामध्ये जी काही कामं त्यांच्याकडून करून घ्यायची आहेत चांगली ती कामं निश्चितपणे ते तुम्हाला करता येईल. आणि त्याचबरोबर जर अजूनही काही भविष्यामध्ये तुम्हाला प्रश्न उद्भवले तर निश्चितपणे परिवहन मंत्री म्हणून तुम्ही मित्र म्हणून माझ्याकडे येऊ शकता, त्यावर कारवाई केली जाईल. परंतु अतिशय चांगला आणि पारदर्शकपणे कारभार आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून भविष्यामध्ये केला जाईल.
अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयांनी अतिशय चांगलं उत्तर दिलेलं आहे. त्यांच्या उत्तरामध्ये त्यांनी हेही मान्य केलेलं आहे की जे प्रकरण या ठिकाणी उघडकीस आलेलं आहे त्यामध्ये कारवाई झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलं की आरटीओचा तात्पुरता चार्ज त्यांनी मोरेंकडे दिलेला आहे. हा चार्ज तात्पुरता जाणीवपूर्वक ते सेटिंग करून घेतल्या जाते. माझी आजची या प्रसंगाला एवढीच विनंती आहे, हा औरंगाबाद संभाजीनगर हायकोर्टाचा जो निकाल येईल तो येणारच आहे, तो पॉझिटिव्ह येईल, कदाचित तो पुढे ढकलला जाऊ शकते. या सगळ्या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता, nagpur रोडवर झालेल्या अपघाताची गंभीरता लक्षात घेता आपण या ठिकाणी तात्काळ दुसऱ्या डेप्युटी आरटीओ कडे आपण चार्ज द्यावा. जेव्हा केव्हा आरटीओ येईल त्यावेळेस देईल, परंतु हा अधिकारी मात्र जो या ठिकाणी सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहे त्याला तात्काळ बदलवावं ही आमची मागणी या ठिकाणी.
अध्यक्ष महोदय, त्या संदर्भात सगळी पाहणी करून, कारण दुसरे RTO सुद्धा त्या ठिकाणी आमच्याकडे अवेलेबल पाहिजे, जर असेल तर तुम्ही सांगितल्यानुसार निश्चितपणे ती कारवाई केली जाईल.
तुम्ही मंत्री महोदय एवढं ते करा, आम्ही काय त्यांच्या सस्पेन्शनची मागणी नाही करताय, आम्ही सस्पेंड करावं म्हणताय का? पण तुम्ही त्यांना ते बदलवणारे नसेल, 4-4 वर्ष एक एक अधिकारी जर
उत्तर देऊ द्या.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीला मी दुजोरा देतो, परंतु माझ्याकडे दुसरा RTO त्या ठिकाणी जाण्यासाठी इच्छुक आहे का किंवा त्या ठिकाणी तो जाऊ शकतो का, ती माझ्याकडे अवेलेबल आहे का हेही मला बघणं कर्तव्य आहे.
chandrapur ला राहत असेल ते कशासाठी?
त्यामुळे तुम्ही
आम्ही झालं तिकडच्या शेवटच्या जिल्ह्याच्या आपण बोलू देत नाही का तुम्ही आम्हाला? तो एखादा जर आरटीओ त्याचं 70 किलो वजन असेल ना, ज्या दिवशी तो या ठिकाणी त्याचा कार्यकाळ संपेल 90 किलोचं वजन होऊन जाते, इतकं त्या ठिकाणी वजनदार काम आहे, मिठाई मिळते. मग कोणता आरटीओ नाही तुमच्याकडे chandrapur ला?
त्यांनी जी मागणी केली त्यानुसार कारवाई करण्याची प्रक्रिया करण्यात येईल.
सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. सभागृहाची नियमित बैठक सकाळी 11 वाजता भरेल.